वळूया पुढल्या बातमीकडे. जमीन खरेदी प्रकरणाशी धनंजय आणि पंकजा मुंडे यांचा संबंध नाही. जमिनीचा व्यवहार सारंगी महाजन यांच्या संमतीनेच झाला. सारंगी महाजन यांचे आरोप बिनबुडाचे आणि चुकीचे. जमीन खरेदीदार गोविंद मुंडे यांचं स्पष्टीकरण. सारंगी प्रवीण महाजन यांच्या जमीन खरेदीचा व्यवहार हा पूर्णपणे त्यांच्या संमतीनं झालेला असून खरेदी खत रजिस्ट्रार ऑफिसमध्ये झालेला आहे. त्यांना व्यवहारात ठरलेली संपूर्ण रक्कम देण्यात आलेली आहे. सारंगी या सुशिक्षित असून कुठल्याही कोऱ्या कागदावर सह्या कशा करू शकतात? त्यांनी केलेले आरोप हे बिनबुडाचे आणि चुकीचे आहेत, असं सारंगी महाजन यांची जमीन खरेदी करणारे परळी येथील प्रतिष्ठित व्यापारी गोविंद मुंडे यांनी आपलं मत व्यक्त केलेलं आहे.
मी धनंजय मुंडे साहेबांचा नोकर नसून परळीतील प्रतिष्ठित व्यापारी आहे. सारंगीताई महाजन यांनी जे आरोप केलेले आहेत ते बिनबुडाचे आहेत. सारंगीताई यांचा आणि माझा व्यवहार 2 वर्षापूर्वी झालेला आहे. त्या व्यवहाराशी धनंजय मुंडे साहेब व पंकजाताई यांचा कुठलाही संबंध नाही. हा व्यवहार 2 वर्षापूर्वी झाला असून त्यांनी स्वतः व्यवहार ठरल्यानंतर त्यांची रक्कम दिल्यानंतर त्यांनी रजिस्ट्री ऑफिसला येऊन रजिस्ट्री करून दिलेली आहे.